नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी इले परत एकदा माशांका. तर मागच्या संडे कोकेरी गावलेली 2 आणि एक शेंगटी गावलेली. तर आज परत एकदा इले, बघूया आज काय काय गावतात. त्या चला, तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तो मित्रांनो, आता आपण जरा सबीकीवर ट्राय करूया. खूप आता सबीकी लावून बघतोय काय गावता काय. हे बघा, ही सबीकी एका अशी चिंगळा असतात, चिंगळासारखे बारके बारके. तर बघूया, चला ह्या खोलून घेते पटपट. जीगवर काय स्ट्राईक नाही कारण भरती चालू झाली आहे. सुकती चालू होते ना, तिकडे खडा का त्या साईडला खडा का खडका होत, म्हणजे असे बारके बारके दगड ते जातले सुकती इल्यावर. लेकिन पण सुकती 4 वाजता आणि आता वाजले 2. तर बघूया काय स्ट्राईक होता, तुमका दाखवतोय. आपण हे सबीकी लावते, ह्या काढून ठेवते आणि बघूया ह्याच्यावर काय स्ट्राईक होता काय. बघा सबीकी बघा, बारीक बारीक झिंगा त्याका वजनासाठी खाली ह्या लावलं चिंगूळ मोठा. चला बघूया, चला मित्रांनो मारून बघूया काय गाव भेटता काय. हा सबेकी मारले, आता बघूया काय स्ट्राईक. स्ट्राईक तर काय नाही मित्रांनो.
मित्रांनो बघा, सबकीवर मित्राला जीटी लागली आहे. साईज बघू शकता जीटीची. आपला पहिले बघा मस्त साईजची जीटी आहे. कोकीर बोलतो आपण, कडक साईज एकदम.
मित्रांनो भेटली फायनली.
आम्ही दुपारच्या नंतर आम्ही जर ट्राय करतोय जवळपास 12:30 एक नंतर. मस्त साईज लागली जीटीची.
त्यांनी बघा, ह्यानी काकानी काढले नाही असं आहे.
बघा कोकीरच आहे आपल्याला लागली.
हे काय आहे? कोकिरच आहे ना
हो, कोकीरच आहे. कोकीर लागली बघा मित्रांनो.
मित्रांनो. 12 वाजता इल्लय आणि आता वाजले 4. तर 12 ते 4 असे कंटिन्यू कास्टिंग करीत होतोय, पण काय स्ट्राईक ना होती.
गॅप आहे रे, गॅप.
आता जरा हे पण ऊन पडले चांगलं मस्तपैकी. तर आता दोघांका आमका एक एक लागलेली असा. ही त्यांची आणि ही माझी ह्या ठेवलेली बघा. चला मित्रांनो, स्ट्राईक लागली, लवकर लवकर मारून घेते आता. त्यांका लागली एक साईज आहे ना मित्रांनो, यांका एक लागलेली असा साईज चांगली आहे म्हणतात, बघूया.
अरे तुमच्या दोरी मला पण लागली वाटतं. अरे काय?
नाही नाही बाबा, अरे माझं हे
अरे यार काय घ्या. ते बघा कोकरी बघा मित्रांनो, साईज बघा केवढी आहे. ओ हो एक नंबर.
बघा मित्रांनो, साईज लागली आहे. हे बघा, चालू आहे ना मित्रांनो, साईज बघा, साईज जबरदस्त एकदम.
हा चालू आहे. आणि बघा कोकरी मित्रांनो काकांका एक भेटलेली असा, एक नंबर साईज. ते एकूण 3 कोकरी भेटलेले असत. चला स्ट्राईक मारूया.
साईज बघा मित्रांनो, जबरदस्त आहे.
मित्रांनो बघा कसलो गोबरो लागलो, खतरनाक साईज आहे. एक
मित्रांनो मायक्रो लूर साईज बघा ग्रुपरची, एकरू म्हणतात त्याला, जबरदस्त साईज आहे.
काकांचं काम भारी झालेलं आहे.
मस्त फाईट दिली,
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
फाईट मस्त दिली आहे. कप पण मस्त भारी झाला एकदम.
साईज बघा म्हणजे किती किती असेल हे?
हा असेल एखाद किलोचा असेल हा, जवळपास 1 किलो तरी.
1 किलोच असेल ना?
मस्त साईज आहे.
एक नंबर. तर लोकेशन बघा मित्रांनो, आमका आज काय भेटला तुमका दाखवतोय. बघा गोबरो बघा, गोबऱ्याची साईज बघा, एक नंबर बघा. साईज बघा गोबराचे. आणि हे बघा ही एक कोकेरी, ही एक बारकी, कडक झाले होत. आणि ह्याच्यात बारको गोबरो ह्याच्यात एका, आणि थंय माझ्याकडे एक कोकेरी आहे मोठी ह्याच्या एवढी. तर मित्रांनो आजची fishing आम्ही हयच थांबवता, आता जाता घराक. चला बाय बाय.